कल्याण पूर्वेतील महापालिकेच्या गफूर डॉन उर्दू माध्यमाच्या शाळेचं शौचालयाची दुरावस्था असल्याने नव्याने शौचालय बांधण्याचं काम माजी नगरसेवक कैलास शिंदे यांनी एका खाजगी व्यक्तीला दिला. शौचालय बांधण्याचं काम सुरू झालं. हे शौचालय नसून गाळा बांधला जात असल्याची तक्रार एका माहिती अधिकार कार्यकर्त्याने केली. तक्रार मागे घेण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप माजी नगरसेवक आणि खाजगी कंत्राटदाराकडून केला गेला. या शौचालयावर महापालिकेवर कारवाई करून जमीनदोस्त केलं होतं. यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात होती. या प्रकरणात उपायुक्त जाधव यांनी खुलासा केला की शाळा परिसरात जे बांधकाम सुरू होते हे बांधकाम वाणिज्य वापरासाठी केलं जात असल्याची तक्रार आम्हाला प्राप्त होती म्हणून कारवाई केली. मात्र आता शाळेत शौचालय बांधण्याचं काम सुरू आहे. हे काम तीन दिवसात पूर्ण होईल असं स्पष्ट केलंय. मात्र महापालिका प्रशासनाने प्राप्त तक्रारीची शहानिशा का केली नाही? आता शौचालय बांधले जात आहे, हे काम ते आधी करू शकले असते, कारण ही शाळा महापालिकेची आहे.
काल महानगरपालिकेच्या मार्फत शाळा क्रमांक सत्त्याण्णव दहा उर्दू शाळा पत्रीपुलाच्या जवळची नेतिवली इथल्या शाळेच्या शेजारी बांधण्यात आलेल्या किंवा बांधकाम सुरू असलेल्या एका स्ट्रक्चरवर कार कारवाई करण्यात आली. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की त्या ठिकाणी कमर्शियल बांधकाम सुरू असल्याची तक्रार ही एकवीस आठ दोन हजार तेवीस या दिवशी उपायुक्त अनधिकृत बांधकाम यांच्याकडे प्राप्त झाल्यानंतर प्रभाग जेच्या सहाय्यक आयुक्त हिले यांनी उपअभियंत्यांच्याकडून अहवाल मागितला आणि त्या अहवालामध्ये बारा बाय पंधरा मोठं स्ट्रक्चर त्या ठिकाणी अनधिकृतरित्या बांधकाम सुरू असल्याचं निदर्शनास आलं आणि त्याला अनुषंगून त्यांनी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिकांनाही पत्र दिलं होतं की अनधिकृत स्ट्रक्चर तात्काळ निष्कासित करावं. ते निष्कासित करता न आल्यामुळं त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. प्रथमदर्शनी अशी गोष्ट निदर्शनास येते की त्या ठिकाणी शटर लावलेलं असं कमर्शियल स्ट्रक्चर आहे आणि जेव्हा प्रत्यक्षात त्या ठिकाणी शौचालयाचं बांधकाम चालू आहे अशा गोष्टी प्रसारमाध्यमातून जेव्हा समजल्या त्या बाबतीत खुलासा करणं क्रमप्राप्त आहे. तर ते कमर्शियल स्ट्रक्चर असल्यास निदर्शनास आल्यामुळं मान्य आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. हा मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, तिथल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी आवश्यक असणारी जी प्राथमिक सुविधा आहे शौचालयाची ती महापालिकेतर्फे या दोन दिवसामध्ये उपलब्ध करून देण्यात येईल आणि पुढच्या आठवड्यामध्ये सदर शौचालय हे त्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना वापरणे योग्य असेल, महापालिकेकडून आम्ही कारवाई करत आहोत.